गडचिरोली जिल्ह्यामध्ये मागील काही वर्षापासून जो काम सुरू आहे प्रगतीपथावरती तो म्हणजे रेल्वेचं. रेल्वेचं काम, या कामाला तेजी जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये मागील एक ते दोन वर्षामध्ये बघायला मिळाली. आणि या रेल्वेच्या माध्यमातून असे काही गाव, काही शहरं वेगवेगळ्या पद्धतीनं जोडल्या जात आहेत, जे की डायरेक्ट गडचिरोलीला कनेक्ट होणार आहे रेल्वे वडसावरून. आता या प्रोजेक्टला लगभग तीस ते पंचेचाळीस टक्के काम झालेलं आहे सर्वत्र आणि छोट छोट छोटे मोठे जे काही गाव आहेत, शहर आहेत, ते रेल्वेसोबत कनेक्ट होणार आहेत. आज आम्ही आलेलो आहोत ठाणेगाव आणि या ठाणेगावला पण एक ठाणेगावच्या काही अंतरावरून रेल्वेचं काम जात आहे आणि या कामाची जी गती आहे ती मागील काही दिवसापासून खूपच अशा तेजीने हा काम सुरू आहे. त्यापैकी तुम्ही बघू शकता जे काही रेल्वेची साधनसामग्री आहे, जे काही काम करण्यासाठी लागणाऱ्या वस्तू आहेत आणि वाहने आहेत ते तुम्ही इथं बघू शकता. मित्रांनो, ज्या पद्धतीनं रेल्वेचं काम गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुरू आहे, आपण अपेक्षा करू शकतो की या कामाला लवकरच पूर्णविराम मिळेल आणि जिल्हावासियांसाठी एक आनंदाचा क्षण आपल्याला लवकरच बघायला मिळेल रेल्वेच्या माध्यमातून. हा ठाणेगाव आहे. या ठाणेगावच्या मागे हा रस्ता जातो रेल्वेचा कनेक्टिव्हिटी करण्यासाठी, जोडण्यासाठी. या रस्त्याचं तुम्ही बघू शकता, ह्या पटरीचा मार्ग आहे, ह्या कनेक्ट होत आहे डायरेक्ट वडसा टू गडचिरोली, जे की तुम्ही बघू शकता. तुम्ही आरमोरी शं आरमोरी शहरासमोर पण एक काम सुरू आहे ब्रिजचं, रेल्वेचं, तसंच एक इंजेवारीजवळ, तसंच पोरल्याजवळ आणि खरपुंडी, दिबना या छोटमोठ्या गावाजवळ पण रेल्वेचे काम सुरू आहेत. आता प्रतीक्षा आहे ती रेल्वेचं काम कधी आणि केव्हा सुरू होईल आणि सर्वसामान्य माणसाला या आनंदाचा क्षण कधी मिळणार. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा पटरीचं काम तसाच ब्रिजचं काम सुरू आहे. मित्रांनो, तुम्हाला या कामाची डे बाय डे आम्ही अपडेट करत आहोत आमच्या चॅनलच्या माध्यमातून. अपेक्षा आहे की लवकरात लवकर हा प्रोजेक्ट तयार होऊन सर्वसामान्य जनतेला एक आनंदाचा क्षण मिळेल. खूप खूप धन्यवाद मित्रांनो.